झालं.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, या
वेदश्री पण नमस्कार करू राहील बघा तुम्हाला. आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि मस्तपैकी आज आम्ही बेत बनवत आहोत तुरी शेंगा खाण्याचा. तुरीच्या शेंगा आलेल्या आहे मस्तपैकी खायला. तर इथंच आमच्या घराच्या पाठीमागं जे आहे तर तुरी लावलेले आहे, त्याच्या शेंगा खायला आपण जाणार आहोत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत चला, चलो चला. वेदा कुठं जायचं शेंगा खायला?
सगळ्या पाहून घ्यायच्या.
सगळे खाऊन घ्यायचे शेंगा. हा चलो फिर. हे बघा आजी आणि आम्ही निघालो तुरी शेंगा खायला मस्त आता. चला
चला.
भारी वाटतं एकदम तुरीच्या शेंगा खायला. आता मस्तपैकी तोडणार आहोत आम्ही आणि मग मीठ वगैरे टाकून उकडणार आहोत आणि खाणार आहोत. तुरीच्या शेंगा खाण्याची मजाच वेगळी असते. वेदा तुला आवडते तुरीची शेंगा? हा का? पपई खाल्ली वाटतं तू, एक पिकली होती तर.
या, ही पिकली ही.
कोणती वाली?
ही काय?
हा का? बर बरं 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 चला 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 ना, तुरीच्या शेंगा खायला जायचं ना.
ही वर. ही सापडली. ही अजून पिकलीच नाही अजून. समजा तुम्हाला हिजं
गाईसाठी टाकलेलं आहे ना ते गवत.
लई टाकलं.
हम्म हो
लई टाकलं. लई कट. लई काय मागं काय आहे?
पाठीमाग काय नाही, तुरीच्या शेंगा आहे आता.
आमच्या जवळ आजीकडं
वरबडी किती ताट्या
वरबडून नाही घ्यायच्या बरं, चांगल्या चांगल्या खायसारख्या तोडायच्या.
आमच्याकडं.
हे बघा तुरीच्या शेतामध्ये पोहोचला आहोत आम्ही. वेदा तोड बरं मस्तपैकी आता तुरीच्या शेंगा. चलो तोडा.
चला चला.
हे बघा वेदू तोडू राहिली शेंगा आता. शेंगा तोडू राहिली ना तू? चांगल्या चांगल्या तोड. खाऊ पण राहिली काय?
हो आली.
तुला आवडत काय?
हा.
कस काय आवडत तुला?
अच्छा, आज वावरात आहे ना.
मस्त आवडत काय तुला?
हा.
हा का?
बाईकडे माझ जवळ इथं.
तुझ्या जवळ येऊ का? बर चला आता मग.
येतात चला इकडं.
हे बघा तोडू आता मस्तपैकी तुरीच्या शेंगा.
पाहून पाहून थोडा.
बाई पप्पा इकडे बोला.
किडक्या नाही तोडा.
बाई पप्पा तिथे बोला.
हा.
तिथं बोलू का? बाईपाशी जाऊ का मी तोडायला?
मी तिकडं तिकडं चाललं तिकडं.
बर तिकडं तोडतो मी,
चला बाई बाई.
तू तिथंच थांब, मी तोडतो मस्तपैकी.
या शेंगा नाही आले.
खाऊ पण राहिली काय तू? खाऊन पण राहिली, खाऊ राहिली.
बाई इकडे या ना. बाई.
हो.
इकडे या, मध्ये या ना.
ते काय मध्येच आहे मी.
मधीच ना बाई
इकडं, इथं या ना इथं. बाई इकडे या ना.
तोडू राहिला आता तुरीच्या शेंगा. वेदा खाऊ राहिली वेदा
बाई इकडे या ना. बाई इकडे या ना.
शेंगा तोडू राहिली बाई ती.
बाई इकडे या.
आता
इकडे.
बाई तोडू राहिली ना बाई आजी.
बाई इकडे या ना. हे शेंगा तोडायचे.
हा बा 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 बा
ते बघ ना बाई आजी मस्त तोडू राहिली ना,
एक चला बकेट बकेट घेऊन. एक चला बकेट घेऊन. एक चला चला इकडे बाई. चला चला बाई. या या.
आले ना.
मग या ना.
हा बाय दम दम दम.
या ना. या इकडं. आ, इकडं या.
हे नाही तोडून देत बाबा.
तोडू राहिले ना बाई आजी, तोडू दे ना.
बाई तुम्ही या ना इकडं. या ना. इकडे या ना बाई. तुम्हाला थोडी शेंगा खायच्या आहे ना?
हा खायचे ना.
बाई इकडे मध्ये या.
तू काय करू राहिली झाडाखाली तुरीच्या? हा
कोंबड्या झाड ना.
काय करू राहिली तुरीच्या झाडाखाली?
बाई तू का इकडे ना. प- पप्पा बाई आणा ना इकडं.
हा बाई तोडू दे ना बाईला, बाई आजीला तोडू दे ना, तू पण तोड ना.
बाई इकडं आण ना. बाई बाईला आणा. बाई इकडे मध्ये बाई.
आता मधीच उड्या मारा. बंद कर बरं तू मोबाईल.
पप्पा पप्पा बाईला आण ना इकडं.
राहू दे राहू दे, तोड राहिला. हम्म हा, मग तोडू दे ना ग.
बाई इकडे.
कोणकडे येऊ?
इकडं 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 इकडे या ना.
<laughs> म- मध्ये काय
मध्ये या ना. मध्ये लय जागा आहे ना इकडं.
जागा आहे का मधी?
बाई कोण आहे सांग.
जागा आहे मधी?
हा आहे ना शिकायची.
हा का? बोर बोर खायला जायचं का आपल्याला?
हा
बोर बोराचं झाड आहे ना, बोराचं झाड खायला जाऊ मस्त बोर.
बोरं कुठे आहे आता? कुठे आहे?
उद्या जाऊ.
कुठे
ते आहे तिकडे वर शेतामध्ये.
वर्षात आपल्या
हम्म
थोडीच आहे ना.
आपल्या नाही तिकडे आहे दुसरी.
आ?
बोर जाऊ खायला उद्या वेदू.
ए, इकडे ना. इकडं
मला कधी तोडता नाही येत पाय.
आपल्या तिथे बोर, गावरान बोर आहे तिकडे.
कुठची?
बाई बकेट घेऊन इकडे यायचं. या बाई या ना माधून माधून या ना.
अरे
आमच्या माधून या.
राहू दे ना, राहू दे ना पहिला,
बाई इकडे या.
मी बसल्या बसल्या तोडी दे बाबा.
बाई इकडे उभं राहून थोडा.
राहू दे राहू दे.
बाई उभा तोड. उठा उठा.
<laughs> बाई आजीला तू काही शेंगा तोडून द्यायचा दिसत नाही बा.
बाई इकडे या ना. चला माझ्यासोबत.
चाल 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 चाल.
या इकडं. उभं राहा ना.
उभा नाही राहता येत मला.
उभं राहा. इथं ना उभं इथं. इथं राहा ना.
हा बा थोडा
उभं राहा ना बाई.
उभा नाही राहता येत ना बाई.
या ना माझी. या या बाई. बाई या. मध्ये या ना. मध्ये या.
<laughs> तिने तोडून दिशी चालली मी घरात बरं.
बाई जाऊ नको, चल
त्या कवळ्या वाद आहे ना.
चालले जाईन ना बाई, मग तोडू दे.
अरे बाबा धक्का लागला का?
बाई चल ना
हा धक्का लागला बाय हाताला. बहु झालं ना मला.
भाऊ झाला ना बाई आजीला
पुढं.
हाताला टाका टाका बकेट मध्ये टाका.
घ्या कशा तोडा.
बाई इकडे बाई येत नाही.
तोडू दे ना, तोडू दे ना बाई आजीला.
ये तोडायचे ये बाई तोडती बाई तुम्ही तोडा
मी तोडतो. हा
ती तोडूनच नाही देत आता नाही शेंगा.
कच्च्याच खाऊ राहिले का? उकडल्यावर नाही खायच्या का तुला?
रामा नको
चला आता शेंगा तोडून झालेल्या आहे. आता वेदश्री निघाली आहे शेंगाची बकेट घेऊन.
आम्ही खाल्ले. बाई तिकडं
वेदा उकडायच्या का शेंगा आता?
बाई चालली तिकडं
बाई आजी चालली घराकडं. आता आम्ही निघालो घरी. चलो चल, हा आजीकडे जाऊ आपण पहिले.
तिकडं चाललं तिकडं.
इकडे शेंगा तर ठेवून येऊ घरी. चला
त्या हत्तीच्या शेंगा तोडा पण कोण तोडून
शेंगा खाईन मी ना.
मी घेतो. चल
हा मी खातो मी खातो
तुला नाही झापायचं ना,
सांडीन बरं का ती.
सांडून देशील तू.
मी घेते मी घेते आण.
मी खाते, तू न घेऊ तू न घेते.
तिला घेईन तू घेते.
<laughs> चला पुढं पुढं चाल, तुम्ही येतो तुझ्या हातात. पुढं चाल, पुढं चाल, पुढं चाल ना, तुझ्या हातात देतो ना मी. चल घे घे.
मग
चला
सांडा वा तू सांडा हे फक्त तू पडून खाली.
चला. जमतं का घ्यायला? जमतं
सांडा नाही येत आहे पडून नाही खाली.
जमतं का घ्यायला? जमतं घ्यायला?
सांडा नाही
हा येऊ येऊ तुमच्याकडे भेटायला उद्या.
चला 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 चला
चला
कापूस शेतात घरी जात्या.
मी तर आलतो बरं का इकडं भेटायला.
चला चला शेंगा घेऊन चला.
चला आधी घरी.
उकडायच्या शेंगा आपल्याला आता.
उकडायचं नाही खायच्या,
हा ना, उकडून खावं लागतं ना.
उकडून नाही खायचं, तसंच खायच्या. मग कशा उकडत्या
अरे
कशा उकडत्या
चलो शेंगा घेऊन आलो आता. चला घरी मस्तपैकी आता उकडायच्या शेंगा.
उकडायच्या नाही नाही का?
उकडाय उकडायच्या ना, तशा चांगल्या नसतं लागत.
उकडायचा नाही उकडायचा नाही उकडायचा नाही.
कच्च्या नसते खा.
खाऊन दे.
चला चला, घ्या घ्या, पुढे घ्या, चला घ्या. वेदूला काही बकेट झापा ना आता. <laughs> वेदू झाली छोटी, बकेट झाली मोठी.
त्याच्या अंगावर काढी चप्पल.
मा- माझ्या अंगावर चप्पल काढून राहिली. <laughs> पंढरपूरची चप्पल काढली काय?
त्याच्या अंगावर याच्या काढली, याच्या मग याला फेकून देतो आणि खाऊन घेतो.
चल घे घे बकेट घे उकडायला घे ना, शेंगाची बकेट घे ना.
खायची आहे.
चला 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 चला, इकडं घेऊन चला, इकडं उकडायची.
बर, इथं खाते.
चला चला चला.